आज आपण ज्या समाजसुधारकांबद्दल माहिती पाहणार आहोत ते म्हणजे वी रा शिंदे, म्हणजेच विठ्ठल रामजी शिंदे. तसेच त्यांना आपण कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे व महर्षी शिंदे म्हणून सुद्धा ओळखतो. त्यांचा जन्म केव्हा झाला? तर वी रा शिंदे यांचा जन्म तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर मध्ये कर्नाटकमधील जमखिंडी या ठिकाणी झाला. केव्हा झाला? तर तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर मध्ये कर्नाटक येथील जमखिंडी या ठिकाणी वी रा शिंदे यांचा जन्म झाला. आणि त्यांचा मृत्यू केव्हा झाला? तर त्यांचा मृत्यू दोन जानेवारी एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये त्यांचा मृत्यू झाला. लक्षात ठेवा, अठराशे त्र्याहत्तर मध्ये जन्म झाला कुठे तर कर्नाटकमध्ये आणि मृत्यू झाला एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये. शिंदे हे मानवी मूल्यांची जोपासना करण्यासाठी अविरत प्रयत्न करणारे त्यागाचे व निष्ठेचे प्रतीक होते. एकोणीसशे बत्तीस तेहतीस मध्ये बडोदा संस्थानाचे सयाजीराव गायकवाड पारितोषिक त्यांना मिळाले होते. हे मराठी समाजसुधारक, धर्मसुधारक व लेखक होते. त्यांना मी मगाशी सांगितलं कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे व महर्षी शिंदे म्हणून सुद्धा ओळखत असत. ओके, गंबा सरदार यांनी महाराष्ट्राचे अपेक्षित मानकरी म्हणून त्यांचा उल्लेख केलेला आहे. तसेच भाई माधवराव बागल म्हणतात निष्काम कर्मयोगी कोण? तर वीरा शिंदे यांचा उल्लेख त्यांनी निष्काम कर्मयोगी म्हणून केलेला आहे आणि जनतेकडून त्यांना महर्षी ही पदवी मिळालेली आहे. ओके, लक्षात ठेवा, महर्षी वीरा शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे. तर महर्षी ही पदवी त्यांना कोणाकडून मिळाली? तर महर्षी ही पदवी त्यांना जनतेकडून मिळालेली आहे. अस्पृश्यता निर्मूलनाचा प्रश्न त्यांनी राष्ट्रीय एकात्मतेशी जोडला. अस्पृश्यता निर्मूलनाचा प्रश्न राष्ट्रीय एकात्मतेशी जोडणारे समाजसुधारक कोण होते? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे होते. ठीक आहे, तर आता आपण पुढे पाहूया. तर आता आपण पाहणार आहोत त्यांचे संस्थात्मक योगदान. एकोणीसशे पाच मध्ये मुंबई येथे तरुण अस्तिकांचा संघ त्यांनी स्थापन केला. इयर लक्षात ठेवा, एकोणीसशे पाच मध्ये कोठे? तर मुंबई येथे तरुण अस्तिकांचा संघ त्यांनी स्थापन केला. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा, इम्पॉर्टंट आहे डेट लक्षात ठेवा, अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा रोजी डिप्रेस्ड क्लास मिशनची त्यांनी स्थापना केली. कोठे? तर मुंबई येथे डिप्रेस्ड क्लास मिशनची त्यांनी स्थापना केली. आणि त्याचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर त्यांचे पहिले अध्यक्ष होते न्यायाधीश चंदावरकर. ओके, डिप्रेस्ड क्लास मिशनची मुंबई येथे त्यांनी स्थापना केली आणि त्याचे पहिले अध्यक्ष होते न्यायाधीश चंदावरकर. त्यानंतर एकोणीसशे दहा मध्ये जेजुरी येथे मुरळी प्रतिबंधक चळवळ त्यांनी स्थापन केली.
दयाराम गिडमल यांच्या सहकार्याने सेवा सदन ही संस्था त्यांनी स्थापन केली. ओके, एकोणीसशे दहा मध्ये जेजुरी येथे मुरळी प्रतिबंधक चळवळ कोणी स्थापन केली? तर वी रा शिंदे यांनी. त्यानंतर सेवा सदन ही संस्था कोणाच्या सहकार्याने त्यांनी स्थापन केली? तर त्यांचे नाव आहे दयामल गिडमल. ओके, दयाराम गिडमल यांच्या सहकार्याने सेवा सदन ही संस्था त्यांनी स्थापन केली. त्यानंतर अनाथ आश्रम कोणाच्या मदतीने? तर रावजी भोसले यांच्या सहकार्याने त्यांनी स्थापन केले. कोठे? तर पंढरपूर येथे. पंढरपूर येथे देवदासी प्रथा व व्यसनमुक्ती कार्य करण्यासाठी. याशिवाय ब्राह्मो समाजाच्या प्रसारासाठी ब्राह्मो पोस्टल मिशनची सुद्धा त्यांनी स्थापना केली. ब्राह्मो पोस्टल मिशन. तेवीस मार्च एकोणीसशे अठरा रोजी अस्पृश्यता निवारक संघ त्यांनी स्थापन केला. केव्हा? तर तेवीस मार्च एकोणीसशे अठरा रोजी अस्पृश्यता निवारक संघ स्थापन केला. कशासाठी? तर अस्पृश्यता प्रथेपासून मुक्तता प्राप्त करण्यासाठी. एकोणीसशे अठरा साली मराठा समाजात जागृती निर्माण करण्यासाठी मराठा राष्ट्रीय संघाची त्यांनी स्थापना केली एकोणीसशे अठरा मध्ये. त्यानंतर एकोणीसशे वीस मध्ये पुण्यातील दुष्काळ पीडितांसाठी दुष्काळ आपत्ती निवारण संस्था त्यांनी स्थापन केली. स्त्रियांसाठी त्यांनी अहिल्याश्रम स्थापन केला. एकोणीसशे तेवीस मध्ये तरुण ब्राह्मो संघ त्यांनी स्थापन केला. त्यानंतर एकोणीसशे सदतीस मध्ये बहुजन पक्षाची स्थापना सुद्धा त्यांनी केली. स्त्रियांसाठी आर्य महिला समाज, कौटुंबिक उपासना मंडळ तसेच वृद्धांसाठी संगत सभा हे सर्व त्यांचे कार्य आहेत. ओके, लक्षात ठेवा. मराठा समाजातील जागृती निर्माण करण्यासाठी मराठा राष्ट्रीय संघाची स्थापना, दुष्काळ पीडितांसाठी दुष्काळ आपत्ती निवारण संस्था, स्त्रियांसाठी अहिल्याश्रम, तसेच एकोणीसशे तेवीस मध्ये तरुण ब्राह्मण समाज, एकोणीसशे सदतीस मध्ये बहुजन पक्षाची स्थापना आणि स्त्रियांसाठी आर्य महिला समाज, कौटुंबिक उपासना मंडळ आणि वृद्धांसाठी संगत सभा त्यांनी स्थापन. आता आपण त्यांचे लेखन कार्य पाहणार आहोत. इम्पॉर्टंट टॉपिक आहे हा सुद्धा, लक्ष देऊन ऐका. प्रार्थना समाजाच्या सुबोध पत्रिकेत त्यांनी लेखन केले. ओके, कोणत्या पत्रिकेत? सुबोध पत्रिकेत प्रार्थना समाजाच्या त्यांनी लेखन केले. एकोणीसशे तीन मध्ये प्रार्थना समाजाच्या सदस्यांसाठी उपासना हे साप्ताहिक सुद्धा त्यांनी काढले. ओके, प्रार्थना समाजाच्या सदस्यांसाठी उपासना हे साप्ताहिक. त्यानंतर एकोणीसशे तीन मध्ये एकोणीसशे तीन मध्ये ॲम्स्टरडॅम येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय उदार धर्मवादी परिषदेत त्यांनी भारतातील उदार धर्म या विषयावर निबंध सादर केला. ओके, हिंदुस्थानातील उदार धर्म किंवा भारतातील उदार धर्म हा निबंध त्यांनी वाचला. ओके, या विषयावर त्यांनी निबंध सादर केला. कोणत्या परिषदेत? तर सप्टेंबर एकोणीसशे तीन मध्ये झालेल्या ॲम्स्टरडॅम येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय उदार धर्मवादी परिषदेमध्ये. ओके, लक्षात ठेवा.
त्यानंतर थिएस्टिक डिक्शनरी, जागतिक उदार धर्माची माहिती सांगणारा धार्मिक ग्रंथ त्यांनी लिहिला. ओके, म्हणजे जगातील सर्व उदार व सहिष्णू धर्मसुधारक ज्या चळवळी आहेत या सर्व चळवळीची माहिती सांगणारा इतिहास इंग्रजीत थिएस्टिक डिक्शनरी या नावाने त्यांनी संग्रहित केला. ओके, त्यानंतर Untouchable India, History of Bharat, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हे सर्व त्यांचे लेख आहेत. आणि हा इम्पॉर्टंट लक्षात ठेवा, त्यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? माझ्या आठवणी व अनुभव नावाचे आत्मचरित्र त्यांनी लिहिले आणि हे आत्मचरित्र तीन विभागामध्ये विभागलेलं आहे. ओके, तीन भागामध्ये. पहिल्या भागात त्यांनी आपल्या जीवन वृत्तांत सांगितलेला आहे, तर उर्वरित भागात शिंदे यांच्या ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज, डिप्रेस क्लासेस मिशन या सामाजिक व राजकीय कार्याचे विवेचन त्यांनी केलेले आहेत. ओके, इम्पॉर्टंट आहे, त्यांचं आत्मचरित्र लक्षात ठेवा, माझ्या आठवणी व अनुभव, आणि हे तीन भागामध्ये विभागलेले आहे. आता आपण काही महत्वाची अशी वैशिष्ट्ये पाहणार आहोत. तर शिमगाच्या सणातील बीभत्स प्रकारांना आळा बसावा म्हणून त्यांनी जनजागृती मोहीम स्टार्ट केली. त्यांच्यावर कोणाचा प्रभाव होता जर असा क्वेश्चन आला तर लक्षात ठेवा, तीन व्यक्तींची नावं तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. त्यांच्या उदारमतांचा त्यांच्यावर प्रभाव पडला होता. एक तर जॉन स्टुअर्ट मिल, ओके, एक कोण आहेत? John Stuart Mill. त्यानंतर हर्बर्ट स्पेन्सर, त्यानंतर आहेत हर्बर्ट स्पेन्सर आणि त्यानंतर आहेत Max Muller. Okay, Max Muller या लेखकांच्या लेखनाचा प्रभाव त्यांच्यावर होता. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह त्यांच्या रुक्मिणी या आते बहिणीसोबत झाला होता, हे सुद्धा लक्षात ठेवा. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचं लग्न झालं होतं आणि कोणासोबत? त्यांच्या आत्या बहिणीबरोबर. त्यांचं नाव होतं रुक्मिणी. ओके, अस्पृश्यांसाठी रुपी फंड हा उपप्रकार त्यांनी स्टार्ट केला होता. अस्पृश्यांसाठी रुपी फंड. एकोणीसशे चार मध्ये मुंबई धर्म परिषद, ओके, लक्षात ठेवा त्यांनी स्टार्ट काय काय केलं, त्यांची वैशिष्ट्य लक्षात ठेवा. एकोणीसशे चार मध्ये मुंबई धर्म परिषद, एकोणीसशे पाच मध्ये अहमदनगर जवळ भिंगार येथे अस्पृश्योद्धाराची शपथ त्यांनी घेतली होती. कोठे? अहमदनगर जवळ भिंगार येथे अस्पृश्य उद्धाराची त्यांनी शपथ घेतली होती. एकोणीसशे अठरा मध्ये मुंबई येथे अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद भरवली आणि अध्यक्ष कोण होते त्याचे? तर सयाजीराव गायकवाड हे त्याचे अध्यक्ष होते. ही लाईन इम्पॉर्टंट आहे. एकोणीसशे अठरा मध्ये मुंबई येथे अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद भरवली होती आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? तर सयाजीराव गायकवाड. एकोणीसशे एकवीस साली झालेल्या वायकोम सत्याग्रहात, ओके, एकोणीसशे एकवीस साली झालेल्या वायकोम सत्याग्रहात कोठे आहे हे? तर त्रावणकोर येथील वायकोम सत्याग्रह, इकडे तुम्ही असंही म्हणू शकता, वैकोम सत्याग्रह, अस्पृश्य सत्याग्रहात ते सहभागी झाले होते. एकोणीसशे पस्तीसच्या बडोदा मराठी साहित्य संमेलनामध्ये तत्वज्ञान व समाजशास्त्र या शाखेचे ते अध्यक्ष होते. लक्षात ठेवा, एकोणीसशे पस्तीस सालच्या बडोदा मराठी साहित्य संमेलनात ते तत्वज्ञान व समाजशास्त्र शाखेचे अध्यक्ष होते. स्त्रियांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी जपानमधील विद्यापीठाच्या धर्तीवर भारतात महिला विद्यापीठ व्हावीत असे त्यांचे मत होते. शाहू महाराजांनी क्षात्र जगद्गुरुपदी मराठा व्यक्ती नेमल्याबद्दल त्यांनी त्याचा निषेध केला होता. ओके, पुन्हा मी मगाशी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितले होते की एकोणीसशे बत्तीस साली त्यांना बडोदा संस्थानचे सयाजीराव गायकवाड पारितोषिक प्रदान करण्यात आले होते. त्यानंतर गबा सरदार यांनी त्यांचा महाराष्ट्राचे उपेक्षित मानकरी असा तर भाई माधवराव बागल यांनी, ओके, भाई माधवराव बागल यांनी निष्काम कर्मयोगी, काय निष्काम कर्मयोगी म्हणून त्यांचा गौरव केला होता. जर असं विचारलं तर लक्षात ठेवा कोणी केला होता, तर भाई माधवराव बागल यांनी निष्काम कर्मयोगी या उपाधीने त्यांचा गौरव केला होता. जनतेकडून त्यांना कर्मवीर महर्षी अशा नावाने गौरव केला. ओके, ही सर्व डिटेल्स आपण इम्पॉर्टंट अशी इथे कव्हर केलेली आहे. तर आजचा लेक्चर आपल्याकडे संपत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू